मंडळी नमस्कार. सध्या केळी पिकाचं हार्वेस्टिंग चालू आहे आणि केळी पीक शेतकरी राजाला, बळीराजाला बऱ्यापैकी उत्पन्न मिळवून देत आहे. ज्या शेतकऱ्यांनी केळी पीक लावण्याचं धाडस केलं त्या शेतकऱ्यांची केळी एक्सपोर्ट त्या ठिकाणी व्हायला लागली आणि सात समुद्रापलीकडे केळी गेल्यामुळे चांगला दर शेतकऱ्याला मिळतोय आणि शेतकरी बांधव समाधानी होतोय. सध्या मी पंढरपूर तालुक्यातील जैनवाडी गावामध्ये आता केळी पिकाकडे मोठ्या प्रमाणात इथला द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, ऊस उत्पादक शेतकरी असेल हा वळायला लागलाय. आणि चंद्रप्रभू मिरजे नावाचे काका आणि त्यांचा मुलगा वैभव मिरजे हे दोन्ही बाप पेटे माझ्यासोबत आहे. यांच्याकडे द्राक्षे आहेत, ऊसही आहे, पण द्राक्षे आता मोडून त्या ठिकाणी त्या ज्या शेतामध्ये द्राक्षाचा मांडव होता ते सगळं मांडव उकडून फेकून दिला आणि त्या प्लॉटमध्ये केळी लावण्याचं काम मिरजे काकांनी आपल्या वैभवच्या मदतीने त्या ठिकाणी केलं. वैभवला त्या ठिकाणी तरकारी पिकाचा अनुभव चांगला आहे, पण केळी पिकामध्ये वैभव आपल्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली उतरला आणि या दोघांना केंद्रे साहेब म्हणून शेती कन्सल्टंट त्यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं, योग्य टॉनिक त्या ठिकाणी सांगितलेलं. सुरुवातीला प्लॉटची कंडिशन अतिशय बिकट होती, लावलेला खर्च निघेल का नाही ही शाश्वती त्या ठिकाणी नव्हती. पण आता मिरजे बाप बेटे जे आहेत हे दोन्ही समाधानी, अरे यांची केळी त्या ठिकाणी केंद्रे साहेबांच्या मदतीने सल्ल्याने एक्सपोर्ट झाली आणि चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी केळी पिकामध्ये झालं. जैनवाडी भागात केळी लागवड कशी निर्माण झाली किंवा केळी पीक हे एक्सपोर्ट केल्यानंतर कसं परवडतं, लोकल मार्केटमध्ये काय रेट मिळतो, चांगला जर व्हरायटी असेल, चांगला माल आणण्यासाठी काय कष्ट घ्यावं लागतं, कुठली औषध पाणी करावं लागतं आणि केळी पिकासाठी कसली जमीन लागते, ही सगळी माहिती आपण चंद्रप्रभू मिरजे, त्यांचा मुलगा वैभव मिरजे आणि त्यांना सहकार्य करणारे केंद्रे साहेब या सगळ्यांकडून आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे हा सगळा?
हे प्लॉट आहे 2.5 एकर.
2.5 एकर. अगोदर काय होतं इथं?
द्राक्षी बाग होते.
द्राक्षे काढली का हो?
काढली. द्राक्षीत काय परवड नाही, मजूर मिळत नाही, बेदाण्याला दर व्यवस्थित मिळत नाही, म्हणून द्राक्षी तोडून केळी लावलो.
धाडस झालं होतं का द्राक्ष तोडायचं?
हो, झालं होतं. होय.
कधीपासून द्राक्ष करता?
काय दरच मिळणार नाही व्यवस्थित आणि निघलं खर्च केलेला खर्च निघत नसल्यामुळे धाडच झालं.
किती वर्ष झालं द्राक्ष कर तोडलं, केळी लावली?
15 वर्ष द्राक्षी बाग होती. केळी लावली.
किती बाय कितीवर लावली?
6-5 वर लागली. 6-5 वर राजशाही म्हणून केळीची घेतली आणि लावून टाकलो.
कुठली का रोप आहे? बर, हां हां हां. किती रोपं बसली सगळी?
3200 रुपयात.
3200 रोपं. लावल्यानंतर सगळी चिटकली का?
हो, सगळे चिकटले.
मर वगैरे काय?
काय थोडेफार मर झाले ते 100 एक तेवढे लावून घेतले परत.
बर, बरं, साधून घेतली.
दुसरं घेतले.
नंतर खत पाणी औषध कसं देत गेला?
सगळे व्यवस्थित दिलो. आणि नंतर काही दिवसानंतर काही केंद्रे साहेब आम्हाला मार्गदर्शनाला मिळाले आणि ह्यांनी खूप चांगलं औषध लिक्विड खतं दिले आणि त्यातनं अतिशय एक्सपोर्ट जाण्यासारखी केळी आणून दिली यांनी.
बर, किती उत्पन्न होतंय सगळं आता?
उत्पन्न एक 60 ते 70 टन निघाल
किती झाडामध्ये?
एक 3200 झाडामध्ये.
3200. बर, किती मग रेट किती मिळाला सर? सगळे किती पैसे झाले?
आता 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 पहिली गाडी गेलेली आहे ती 2800 रुपये दर दिलता.
बर,
आता पण 2800 रुपये दर दिला. 16 लाख रुपये, 16 लाख पर्यंत होते.
16 लाख झाले तुम्हाला.
हा,
3200 झाडामध्ये एवढं उत्पन्न किती रान आहे सगळे, किती क्षेत्र आहे सगळे?
3200 झाड. ही 2.5 एकर आहे.
2.5 एकरामध्ये एवढं 16 लाख कधी होत होते का?
कधीच झालं 15 वर्ष मी आबदलो, द्राक्षात खूप आबदलो, ऊसात आबदलो, सगळ्या पिकात मी खूप खूप कष्ट केलो, पण त्याचं खर्च आणि उत्पन्न बरोबरच व्हायचं आणि असं केळीसारखं भरदस्त उत्पन्न मिळालं नाही मला.
बर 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 बर.
हा,
लागवड करताना मग प्लेन लावलं का असं बोध करून लावलं?
नाही, प्लेन लावलं होतं, प्लेन लावलं होतं.
प्लेन लावलं. बरं, बऱ्याच वेळा बोध करून पण लावतात.
बोध करून आता परत पुढचं प्लॉट आहे ते लावून घेतलाय.
बर, बोध करून का हो तो असा तसं का लावला बोध करून?
7-5 त्याच्यावर जास्त उत्पन्न मिळतं असं बघितलं. सगळे द्राक्षी अशी केळी जे प्लॉट बघितलं 50 एकर 100 एकर, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं ह्याच्यापेक्षा उत्पन्न ह्यात 5 किलो 10 किलो 7 किलो पर्यंत घड मोठे मिळतात आणि असं लावा म्हणून सांगितलं.
बर. बोध केल्यावर मगाशी तुम्ही म्हणला की केळी चांगली क्वालिटी आली, चांगलं आबदलं आम्ही, पहिले 6 महिने झाड चांगलं सांभाळावं लागतं, म्हणजे काय?
हा, बोध गेले. क्वालिटी खूप रोप लावल्यापासून 6 महिन्यापर्यंत अतिशय चांगलं रोप सांभाळावं लागतं आणि त्यातच त्याचं सगळं व्यवस्थित घड भरणे, रोप सांभाळणं, व्यवस्थितपणा त्यातच काय असतं ते 6 महिन्यातच असतं आणि त्यातच त्याचं वजन ही पुढची मिळा जी आहेत ती 6 महिन्यातच मिळून जातात.
बर. सुरुवातीला आपण ज्यावेळेस रोप लावतो त्यावेळेस विविध प्रकार करप्यासारखे असे रोग यायला लागतात, पानं गळायचं.
करप्यासाठी आम्ही रोको हे औषध थोडे थोडे परत घेतलो आम्ही परिस्थिती बघून, पण द्राक्ष एवढं ताप नाही याला आणि हे जे औषधं सहज कव्हर होण्यासारखे आहेत आणि हे औषध खूप कमी प्रमाणात लागतात.
बर. हा. बर.
द्राक्षाला 2 ग्रॅम 3 ग्रॅम पर्यंत जे औषधाचं प्रमाण आहे हे अर्धा ग्रॅम पर्यंत औषध लागतात आणि खूप सोपं आहे औषध, तसं काय लय अवघड नाही.
बर. लोक म्हणतात की पाणी आणि कष्ट भरपूर लागतात केळीला.
हा, पाणी ह्याला पाणी फक्त ऊसापेक्षा दीडपट लागतंय आणि तसं काय लय पाणी लागत नाही.
बर.
आपण ऊसाचा पाचोटाचा कुटी केला आणि ती पाचोटचं मल्चिंग तर केलं तर 20% ते 30% पाण्याची बचत होती.
बर.
पाण्याचं तसं काय लय अडचण नाही. ऊसा एवढंच पाणी लागतंय तेवढं तर काळजी घेतल्यानंतर.
लागवड कधीची आहे?
15 ऑक्टोबरचे 15 ऑक्टोबर पर्यंत एका वर्षाच्या आत सगळं संपून जातंय, पूर्ण संपून निघून जाते.
मग आता सप्टेंबर सगळं माल सगळा निघून गेला. बर.
आणि वर्षाच्या आत काटा रोख, पैसे पेमेंट रोख आहेत. ऊसासारखं नाही काटा हा नाही 2 टन, तसं कुठलं काय भानगड नाही आणि इतर द्राक्ष बी तसं नाही.
व्यापारी कुठला? काय
व्यापारी सांगू होते
काय नाव आहे व्यापारी?
व्यापाऱ्यांचं नाव आहे तुषार सुनील मार्कड.
मार्क.
इथं आहेत व्यापारी.
बर बर बर
त्यांचा मोबाईल नंबर आहे 8668417501.
बर. हा. काय पेमेंट वगैरे काय अडचण नाही का?
पेमेंट 10 दिवस त्यांनी साईटने घेते, 10 दिवसासाठी चेक देते त्यांनी, चेकनं पेमेंट होते.
हा. बर
आता तर माझ्या मित्रांनी बरेच आमच्या गावात 150 टन त्यांनी माल नेलेत, सगळ्याचे पैसे व्यवस्थित दिलेत, सांगितल्याप्रमाणे एक दिवस आधी दिलेत आणि व्यवस्थित आहेत व्यापारीच, काय अडचण नाही.
बर. तुम्ही आता द्राक्षाकडनं ऊसाकडनं केळीकडे वळला, मग लगेच सगळं ऍडजस्ट होत गेलं का सगळं?
होय होय, काय अडचण नाही.
बर.
आणि एकच पीक आमच्या वडिलांनी केलं तसं आम्ही करू नये, सदैव पिकं बदलावी आणि कुठल्या पिकात आयुष्यभर बापाने केलं ती ही पीक करू नये, प्रत्येक वेळेला पीक बदलावं.
हा हा हा
आणि सोलापूर जिल्ह्यात इतकं चांगलं आहे, 45-46 तापमानपर्यंत ही केळी जात येते.
हा.
शेतकऱ्याने आमच्यासारख्या शेतकऱ्याने केळी अवश्य लावावी, यात भरपूर पैसे मिळतात.
बर.
आणि 6 महिन्यापर्यंत रोप चांगलं सांभाळलं आणि तिथनं पुढं थोडंफार दुर्लक्ष केलं तर चालेल, पण 6 महिन्यापर्यंत अतिशय काळजी घेऊन रोप सांभाळावं लहानपणी.
बर. लहानपणी, नंतर परत फळ लागण्या टायमाला.
फळ लागण्यापर्यंत लक्ष द्यावं, पण इतकं लय नाही दिलं तर थोडंफार चालतंय.
कुठल्या रोगाचं टेन्शन तुम्हाला वाटलं केळीला?
याला काय रोगच नाही तसं काय लय बघावं असं.
बरं, करप्या वगैरे काय?
करप्याचं 1-2 फक्त औषध घेतले मी, आणि मच्छरसाठी 8-10 दिवसाला एक औषध मारतो.
बर. हां हां.
ठीक आहे,
ती औषधं मारतात तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारची औषधं असतात.
हा वेगवेगळे आलटून पलटून मारतो आठवड्याला एकदा.
हां. बर. वैभव, आता कसं तरकारी घ्यायचं आहे, तरकारी तू पीक घ्यायचं, आता केळीकडे वडला, मग कसं?
तरकारीपेक्षा ही परवडते.
बर, अंतर लय कमी सोडलंय, किती म्हणला तुम्ही? 6-5.
6-5.
बर, कसं काय?
6-5 एक नंबर चालते अंतर. का तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पूर्ण असं आतमध्ये ऊन येत नाही.
बर. बर.
उन्हाचा प्रॉब्लेम सरण भरणे ते व्हायला अडचण येत नाही ना.
बर.
नंतर आपण 7-5 जर केलं, काय रान असेल तर 7-5 चालतंय, आणि थोडं खडकाळ रान असेल तर 6-5 योग्य.
हां. बर.
खडकाळ रानात 6-5 केल्यावर सनबर्निंग होत नाही. 7-5 केलं नाही, काय सगळं होत नाही.
जास्त दाटी होत नाही का मग 6-5 केलं?
आता बघू शकता तुम्ही प्लॉट.
बर.
जे खडक क्षेत्र आहे किंवा जास्त हे नसलं ना सर, तर ह्याच्या घडावर ऊन पडत नाही, त्यामुळे 6-5 सुद्धा योग्य अंतर आहे.
हां. बर. बर.
7-5 जास्त वारं खेळतंय, जास्त चावरं चावत नाहीत किंवा डास चावत नाहीत, आणि त्याच्या 7-5 वर सुद्धा घड चांगला पडतो.
हां. बर.
आणि सुरक्षेच्या सुद्धा दृष्टीनं 6-5 फक्त केळीवर ऊन पडण्यासाठी ते बी चांगलं आहे.
बर. तुम्ही आता नवीन किती अंतर कसं सोडलं?
आता 7-5 किलो आहे.
काय
7-5 केलं.
आता वर्षाक वर्षाला नवीन जरा बदलतो मी, एकच करत नाही, थोडंफार बदलून लोकांचं बी ऐकावं लागतंय. 50 एकर बाग बघितल्यानंतर बरेच लोक शेतकऱ्यांचं बघितलं, घटवर बाबा 7-5 वर तुमचं 30 किलो घड पडला असलं तर त्यांचा 35 किलो पर्यंत घड पडलेला आहे, तसं फायदा झालेला आहे.
हां. हां. बर. आता तुम्ही एक्सपोर्ट करताय, मग आता वजनाला डिमांड दिलंय का त्या फणीला डिमांड आलंय?
होय,
कशाला काय व्यापारी काय बघतोय?
व्यापारी फणीची लांबी, क्वालिटी, वादी आणि वजन व्यवस्थित असलं की चालतंय, ते
हां. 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 बर, ती बघतोय. हां, लहान जर वजन कमी वजन असेल तर सोडून देतो मला.
सोडून देते.
बर. साहेब नमस्कार, तुमचं नाव सांगा.
मी नामदेव केंद्रे, मी आपल्या पंढरपूर भागामध्येच काम करतोय. आणि विशेष म्हणजे सगळ्या भाजीपाला पिकामधले पूर्ण भाजीपाला पिकामध्ये काम, फळबागामध्ये पण आता म्हणजे काम करत असताना काकांचा मला 3 महिन्यापूर्वी म्हणजे 7 महिन्याची केळ असताना मला फोन झाला की केळीची परिस्थिती डाऊन होती आणि बुंदा बघायला गेलं तर बुंदा लहान होता आणि कमळ बाहेर पडले होते आणि केळी असं वाकडे झालते, म्हणजे केळी सरळ नव्हती फणीमधली केळी.
बर. डाऊन झाली. हां. बर. बर. हां.
तर त्यावेळेस ठरवलं की ही केळी एक्सपोर्ट कशी करायची, मग एक्सपोर्टसाठी काय काय न्यूट्रिएंट, कारण आम्ही तिथून पुढे जे ह्याच्यावर अभ्यास केला ते न्यूट्रिएंटचा अभ्यास केला.
हं. बर बर बर.
केळीला कशा पद्धतीने न्यूट्रिएंट देऊन आपण साईज, फुगवण, वजन हे आणायला पाहिजे होते. बेसिकली सुरुवातीच्या काळामध्ये इथं थोडीशी म्हणजे अडचण जाणवली की इथं म्हणजे सिंगल ड्रीप होती, ते डबल ड्रीप करायला पाहिजे होती.
हं. हं.
सुरुवातीच्या काळामध्ये अशी हाईट एवढी आपल्याला हाईट घेऊन जायला नाही पाहिजे होती, ती हाईट थोडीशी जास्त झाली, हाईटला थोडीशी कमी ठेवायला पाहिजे होती.
जास्त आले. हां. हं.
हाईटला कमी ठेवण्यासाठी दोन पेऱ्यातलं म्हणजे दोन पानातलं अंतर पण कमी ठेवायला पाहिजे होतं. त्यावेळेस हाईट कमी होती, तेवढी पानाची संख्या आपल्याला लीप जे आहे ते जास्त मिळते.
हं. हं. हं.
आणि जे घड निर्मिती म्हणतो ना, कमळ ज्यावेळेस निर्माण होते त्यावेळेस कमळ सुरुवातीलाच 6 महिन्यात, काका जे बोलले ते एक योग्य बोलले ते, कारण त्यांना पण त्याच्यातला थोडाफार अभ्यास आहे.
हं. हं. हं.
सुरुवातीच्या 6 महिन्यामध्येच ते कमळ आतमध्ये जे आहे ना बुंद्यात बनते ते, फक्त ते त्याची घड कमळ बाहेर पडते ते 7व्या महिन्यात बाहेर पडते.
हं. बर. हं. हं.
मग ज्यावेळेस बाहेर पडेल त्यावेळेस त्याला बाहेरचं ज्यावेळेस वातावरण भेटल त्यावेळेस मग ते तुमचे झाडाची प्रतिकार शक्ती कशी आहे आणि बाहेरचं वातावरण त्याला कसं आहे त्या सगळ्याच गोष्टीवर त्याला नियंत्रण करावं लागते.
हं. हं. हं.
आता ज्यावेळेस कमळ बाहेर पडल्यानंतर एकदम कवळी केळी असते, बरोबर आहे, तुम्हाला कितपत त्या झाडाची म्हणजे फणी ठेवण्याची कॅपॅसिटी आहे, तुम्ही 10, 11, 12, 13 फणी पण ठेवू शकतात, परंतु झाडाची कॅपॅसिटी किती आहे ते आपण स्वतः निवडायची असते.
बरोबर. हं. बरोबर. हे झाड मजबूत पाहिजे.
झाड मजबूत पाहिजे.
हां.
आता एक्सपोर्ट जर करायचं म्हणलं तर थोडंसं अजून 1-2 फणी कमी ठेवलं तरी चालेल.
हं.
आणि त्याच्यानंतर जे आहे तुम्ही ते कमळ ज्यावेळेस मोडतो त्यावेळेस लगेच कमळ मोडायचं नाही, कारण शेवटचे आपल्याला 2, 3, 4 फण्या काढून टाकायच्यात अगोदर आणि त्याच्यानंतर कमळ मोडायचे.
हं. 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 हं.
आणि कमळ ज्यावेळेस मोडतो ना त्यावेळेस काही त्या घडावर फवारण्या केल्या पाहिजेत.
बर.
कारण का केल्या पाहिजेत, त्याच्यात हार्मोन्स असतात काही प्रोडक्टमध्ये, हार्मोन्स असल्यामुळे ते वादी लांबायला आपल्याला चांगली मदत होते.
बर. हं.
आणि न्यूट्रिएंट पण दिलं पाहिजे, आपण जमिनीतून पण देतो मुळाद्वारे, आणि त्याच्यावर पण आपण घडावर जर 1, 2, 3 फवारण्या जर घेतल्या तर आपल्याला तिथं जे आहे वादी लांबवण्यासाठी आपल्याला तिथं चांगला फायदा होऊन जाते, बरोबर आहे.
हं. हं.
आता दुसरा जे विषय आहे, अजून एक घडावर जे आपल्याला अटॅक वाढणारा दुसरे मच्छरचा सगळ्यात सगळ्यात म्हणजे परिस्थिती जे बिकट आहे आज, एक्सपोर्ट ला माल रिजेक्ट होण्याच्या पाठीमागं कारण मच्छरचं पण आहे.
हं. खाली या. हां. हां. बर बर.
तर मच्छर जे आहे तुमचं पाला पाचोळा रानात असल्यामुळे मच्छरचं प्रमाण भरपूर वाढते, घाण असल्यामुळे.
घाण असल्यावर जास्त. हां.
मच्छरसाठी आपल्याला घडावर फवारण्या करून नाही चालत. मच्छरसाठी जर फवारण्या करायचं असेल तर आपल्याला बागेमध्ये आणि खाली ग्राउंड लेवलला फवारण्या केल्या पाहिजेत.
बर.
काही बुरशीनाशकाच्या पण खाली ग्राउंड लेवलला जमिनीवरच फवारले पाहिजे.
हं.
कुठली बी फंगल जी आहे जमिनीतून आतमध्ये, जमिनीतून वरी झाडावर किंवा फळावर सालीवर येत असते.
हां, हां.
तर आपण जर खाली ह्या गोष्टी दर 7व्या 8व्या दिवशी जर असं नियोजन खाली जमिनीवर जर केलं तर आपल्याला त्याच्यावर घडावर हे असे प्रॉब्लेम आपल्याला दिसून येत नाही.
हं. पण खर्च वाढत असेल की साहेब मग?
खर्च जनरली खर्च थोडाफार आपल्याला वाढत असते, पण त्याचा बेनिफिट पण तसा त्या पद्धतीत शेतकऱ्याचा होत असते, कारण माल रिजेक्ट व्हायचं प्रमाण हा फार कमी होऊन जाते.
बर. खर्च तुम्ही मगाशी म्हणला खर्च वाढत होता 20,000च्या फवारण्या वगैरे, मग कसं धाडस केलं मग तुम्ही?
का द्राक्षाची सवय?
नाही, द्राक्षाला खूप मी औषध मारले आहेत.
हा
2 लाखाचे द्राक्ष झाले तर 1.5 लाखाचे औषध तिथपर्यंत मारलेलं आहे पावसाची परिस्थिती असताना.
हा
तसं ह्यात काय तसं वाटलं नाही आणि इतका बी खर्च औषधाला झाला बी नाही.
हा. मग तुम्ही म्हणाल खर्च मग मुलगा तयार व्हायचा का त्यावेळेस?
नाही, मुलगा मला द्राक्षाचा बाग अनुभव असल्यामुळे ते काय विरोध करत नव्हता मला, नव्हता.
हा.
आणि काय तसे लय औषध लय लागले नाही साहेबाला. ते जे औषध त्यांना ते प्रमाण द्राक्षाला तिप्पट आहे, 2-3 ग्रॅमचं आहे, ह्याला अर्धा ग्रॅमचं आहे.
बर बर.
मग त्याच्यामुळं
त्यामुळे साहेब सांगाल ते तुम्ही मारायचं.
ते साहेब सांगाल ते अतिशय चांगले ह्यांनी साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने दिलं आणि टायमात ह्यांना आम्ही गाठल्यामुळं आमच्या केळीचं येसपूरला आम्हाला फायदा झाला आणि त्याचे काय तर 4 पैशांनी करून दिले.
हा हा. तुम्हाला वाटलं का इतका माल साहेबांचा जेव्हा तुम्ही केळी द्या सुरुवातीला?
नाही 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 नाही, केळी आमची एसपूरला झाला असं वाटतच नव्हतं.
बर.
ज्या वेळेला ते आमचे एक चुलत भाऊ अशोक मिरजे त्यांनी यांचा नंबर दिला, ह्यांना बोलवून घेतलो, 5, 7, 8, 10 वेळा फोन केलो, यांनी बी आले आणि तिथनं आम्हाला एक त्यांनी थोडेफार औषध लिक्विडमधले काय काय त्यांनी दिले, ते औषध आम्ही सोडलो आणि सक्सेस झालं, अगदी छान झालं, समाधान आहे आम्ही आता.
हा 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 हा. सक्सेस झालं. मग मच्छरचं तुम्ही सांगितलं, बाकी अजून काय केळीला टेन्शन?
नाही, आता हा जनरली फॅक्टर झाला, पण जे आपल्याला साईज फुगवण जे माल आता कडकपणा जे आहे एकदम, तुम्ही जर केळीला असं वाजवलं तर असं गाडगं वाजल्यासारखं केळीचं वाजतंय.
हा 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 हा. बर.
तर ह्याच्यासाठी आम्ही न्यूट्रिएंटवर पहिला अभ्यास केला, कारण मी पिकात बघितलं की ह्याला कुठल्या न्यूट्रिएंटची आताच तात्काळ गरज आहे, ते न्यूट्रिएंट मी पहिलं त्याला दिले.
हम्म हम्म. बर बर.
कुठल्या फॉर्ममधले द्यायला पाहिजे, नायट्रेट फॉर्ममधले द्यायला पाहिजे का सल्फेट फॉर्ममध्ये द्यायला पाहिजे, न्यूट्रिएंट असेल, सेकंडरी NPK आणि मायक्रो न्यूट्रिएंट ह्याच्यावर अभ्यास केला.
हम्म
पहिलं त्याची रूट झोन डेव्हलप केली.
हम्म
रूट झोन, कारण ह्या वर्षी अति पाऊस असल्यामुळे रूट झोन जे आहे ते थोडंसं कमी जास्त चालायचं, पावसाचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळे रूटवर अभ्यास, रूट डेव्हलपमेंट करायची आणि न्यूट्रिएंट द्यायचं.
हम्म. बरोबर, पावसाचं प्रमाण जास्त आहे. हा. हम्म.
न्यूट्रिएंटमध्ये आलटून पालटून मायक्रो न्यूट्रिएंट असेल, आपलं धरती ॲग्रो कंपनीचं वसुंधरा म्हणून जे ड्रिपनं द्यायचं मायक्रो न्यूट्रिएंट आहे, वसुंधरा सुप्रीम किंवा संपदा गोल्ड असेल, किंवा आम्ही कॅलमॅग्नीचा सुरुवातीला आज या प्लॉटमध्ये एकरी 10 लिटर कॅलमॅग्नी दिलं, 10 लिटर केबीसी दिलं.
बर बर. हम्म. बर बर.
केबीसी मध्ये नायट्रेट फॉर्म मधला पोटॅश आहे, कॅल्शियम बोरॉन आणि पोटॅशियम नायट्रेट आहे.
हम्म हम्म.
केबीसी 10 लिटर म्हणजे एकरी 5-5 लिटर अशा दोन पद्धतीने दिलं. तिथंच आमचा पहिल्या महिन्यातच प्लॉटमध्ये बेनिफिट रेशो दिसला.
बदल बदल जाणवला. हा.
आणि त्याच्यानंतर आम्ही फुगवणसाठी जेणेकरून जास्तीत जास्त पोटॅश गेला पाहिजे, फेरस अमोनियम पोटॅश फास्ट के म्हणून आहे धरतीचं, ते पण दिलं खालून.
हम्म हम्म हम्म
आणि बाकी जे गरज वाटते तसं न्यूट्रिएंट ह्या पिकाला आम्ही देत राहिलो.
हम्म
आणि दिल्यानंतर प्रत्यक्षात एक 8-10 दिवसानंतर त्यांना रिझल्ट प्रत्येक प्रोडक्टचे दिसायला लागले.
हम्म
परंतु आतमधला जे गर आहे, गर वाढवण्यासाठी मँगेनीज जे आहे आपल्या धरती ॲग्रो कंपनीचं मस्त म्हणून आहे, मँगेनीज अमोनियम सल्फेट, हे मस्त एकरी 2 किलो असे 2 वेळेस दिलं.
हम्म हम्म हम्म. बर. हम्म
त्यावेळेस आतमधला जे गर आहे एकदम घट्टमुट्ट गर आला आणि वजनाला वगैरे एकदम फायदा चांगला झाला.
हम्म हम्म हम्म
आणि तिथंच आपलं सुरुवातीच्या काळामध्ये केबीसी, कॅलमॅग्नी आणि मस्त ह्या ज्यावेळेस एक एक डोस गेला त्यावेळेसच इथं प्लॉटमध्ये बेनिफिट रेशो दिसला.
हम्म
आणि त्याच्यानंतर आम्ही जसं रिक्वायरमेंट झाडाला दिसते तसं कंटिन्यू त्यानं 5व्या दिवशी 6व्या दिवशी न्यूट्रिएंट सोडले, म्हणून आज प्लॉटमध्ये परिस्थिती 3 महिन्यामध्ये प्लॉटमध्ये परिस्थिती बदलून आलेली दिसते.
एक्सपोर्टसाठी काय काळजी घ्यावी लागते? म्हणजे गडाचं वजन, वादीचं काय लांबी काय बघावं लागतं?
नाही, आता एक्सपोर्टसाठी जे आहे ना, तुम्हाला ती क्वालिटी पाहिजे.
हां हां
पहिली गोष्ट आज क्वालिटी पाहिजे. तुमची क्वांटिटी नको आहे, जास्त नको आहे, फक्त क्वालिटी.
हां हां. कमी माल पण चांगला पाहिजे.
कमी माल पण चांगला पाहिजे.
हां हां हां.
मग कमी माल असू द्या पण चांगला कसा आणता येईल. आज एक्सपोर्टचे रेट आणि लोकलचे रेट ह्याच्यातला आसमानचा फरक आहे.
बरोबर बरोबर.
मग कसं आपल्याला रेट जुळवता येईल अशा हिशोबाने जर अभ्यास केला.
त्यावेळेस काय येण होतानाच मग ते हे करायचं का मग?
नाही नाही, ज्यावेळेस विन बाहेर पडल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही कमळ मोडताय त्यावेळेस तिथं आपल्याला एक्सपोर्ट करायचे का लोकल मार्केट करायचे तिथं पहिला अभ्यास केला पाहिजे.
हां हां. बर बर.
एक्सपोर्टसाठी कमीत कमी 10 फण्या 11 फण्या पर्यंत ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त वाढू देऊ नका.
हं, हं, हं.
पुढच्या फण्या अगोदर काढा आणि त्याच्यानंतर कमळ मोडा.
बर बर.
आणि त्यावेळेस काही फवारण्या असलेले मी फवारण्या दिलेल्या आहेत तिथं काय होते, आपण कमी फण्यात जर अभ्यास केला तर आपल्याला ती क्वालिटी साईज वगैरे येऊन जाते.
हं. बर.
असं आहे.
आता गडावर पण फवारणी असतात का ज्यावेळेस तयार होतं त्यावेळेस?
गडावर पण फवारण्या असतात, गडावर पण फवारण्या केल्या पाहिजेत.
बर.
आणि कुठल्याही केळी पिकामध्ये शेवटी आपल्या पहिल्या 6 महिन्यामध्ये बुंद्यावर अभ्यास करायचा.
हं, हं. बर.
केळीचा जेवढा बुंदा मोठा तेवढा घड मोठा, हे सरळ सरळ उदाहरण आहे.
हं. साईज किती लागते त्याची? साईज किती पाहिजे बुंद्याची, असं गोलाकार?
नाही, तुम्ही जर बुंद्याचा राऊंड, ग्राउंड लेवलचा राऊंड जर मोजला तर त्या घड्याचा म्हणजे सिलेंडर जसं असते आपलं गॅस सिलेंडर, तशा टाईपमध्ये आपल्याला घड असायला पाहिजे.
हां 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 हां.
घडा म्हणजे केळीसाठी जास्त फणे असावा असा बिलकुल अभ्यास करायचा नाही.
हं,
केळी सिलेंडर सारखा जर घडा झाला ना आपल्याला ओके साईज, वजन, क्वालिटी हे आपल्याला मिळून जाते.
हं. किती खर्च आला हो तुम्हाला?
केळीला 4-4.5 लाख खर्च केलो पहिल्या वर्षी, रोपापासून शेणखत हे सगळं.
बर. म्हणजे 12 लाख रुपये पहिले. आता कोडव्याचं नियोजन कसं आहे मग? पिलं कशी धरायची काय?
नाही, आता ही 11 महिन्यात केळ हार्वेस्टिंग झाली पूर्ण, म्हणजे पूर्ण हार्वेस्टिंग 100% हार्वेस्टिंग होण्यासाठी 12 महिने पूर्ण जातील.
हां हां. बर.
ज्यावेळेस 100% हार्वेस्टिंग झाला त्यावेळेस आम्ही सगळ्यात शेवटचं पिल्लं, अगोदर तर पिल्लं काढलेलं आहे, सगळ्यात शेवटचं पिल्लू धरणार आणि ते एक साईजचं पिल्लू धरणार, जेणेकरून पुढं गाडी लोड व्हायला ह्याला मदत होईल.
हं. हां. हं. बर. हं.
कारण केळीमध्ये काय असते, थोडा माल निघून नाही चालत, पुढच्या गाडीची भरती झाली पाहिजे.
हां. बरोबर. ती गाडी भरती आली तर व्यापारी होतो.
हा, व्यापारी
हा,
हां
रोपं लावताना भरपूर लावले पाहिजे, 1000, 2000, 4000, 5000, म्हणजे व्यापारी थांबा 1 रुपया जादा बी मिळतो आणि गाड्या भरपूर लावतो आणि माल सगळा जात घेऊन जातो.
हां हां हां. हं. बर.
थोडंफार का
आता ही कुठे गेली तुमची केळी?
ही इराणला गेली.
इराणला. बर. हां. बर. हां.
सगळ्यात छोटं पिल्लू धरायचं आणि बाकीचे मोठे पिल्लं काढून टाकायचे, कारण त्याची वाढण्याची ग्रोथ जी आहे सगळ्यात फास्ट असते. सगळ्यात छोट, सगळ्यात लहान पिल्लं जर आपण पकडलं तर.
लहान, सगळ्यात लहान पिल्लाची. बर, हां.
आणि हे ज्यावेळेस आहे, आता सुरुवातीच्या पहिल्या म्हणजे ह्या वर्षी त्यांना खतं लागले, पुढच्या वर्षी अजून कमी खतं लागतील का, तर त्याला हिरवळीचे खतं असतील, सेंद्रिय खतं असतील, हे सगळ्या पाला जे आहे ना सगळ्या आपल्याला इथं जमिनीमध्ये हिरवळीचे खतं म्हणजे आता हे सगळा केळीचा जे पाला आहे आपण आतमध्ये बेडमध्ये टाकतो, बरोबर आहे, हे बेडमध्ये टाकतो.
बरोबर, हां. हिरवळीची खतं कसे ड्रीप मधून सोडायचे का? हां. बर, हां हां हां.
हे ह्याच्यापासून जे अजून तुमची खत निर्मिती, सेंद्रिय खतं वगैरे, हिरवळीचे खतं वगैरे ह्याच पिकाला मिळून जातात. त्याच्यासाठी काय करायचे आपल्याला, फक्त हे सगळे पानं तेवढे काढायचे आणि पूर्ण झाड छाटायचं नाही, त्याचं मान म्हणजे मान छाटायची नाही, पानं तेवढं काढायचे.
बर बर. हां
झाडाची जे आहे 0-0-0 पद्धतीत झाड वरून न्यूट्रिएंट सोडत म्हणजे खाली मुळाला देत येते आणि झाड आपल्या आपल्या पद्धतीनं पुढच्या पिढीला दान देऊन ते संपून जाते.
हां, खाली येत. बर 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 बर. म्हणजे ती काळजी महत्वाची आहे.
हा हा, ती काळजी महत्वाची आहे.
हे झाड कापून चालत नाही, वरनं फक्त आपलं हळूहळू सगळं.
झाड कापून नाही चालत. हा हा, झाड कापून नाही चालत, फक्त त्याचे पानं काढायचे, आतमध्ये बेडमध्ये टाकायचे.
हां. हां
ते बुंदा जे आहे, बुंद्यातलं न्यूट्रिएंट जे आहे रिवाईज होऊन जाते, रिवाईज होऊन ते पुढच्या आपल्याला पिल्ल्याला ट्रान्सफर करून देत असते.
हां हां. बर.
आणि त्या पानाचा पण फायदा आपण बेडमध्ये टाकल्यामुळे त्याचा पण फायदा होईल आणि ते पिल्लं त्या पद्धतीत फुटेल. आणि ज्यावेळेस सुरुवातीच्या 6 महिन्यापर्यंत आपल्याला फर्टिगेशन नियोजन महत्वाचं आहे, 2-3 असे डोस देणं गरजेचं आहे.
बर.
बुंद्यावर माती लागली पाहिजे, किंवा आपण ज्यावेळेस पिल्लं धरलं ते दुसऱ्या पिल्ल्याला आपल्याला वाढलं नाही पाहिजे, एवढी काळजी घेतलं पाहिजे.
बरोबर.
जेणेकरून आपण एक पिल्लू धरले म्हणजे त्यालाच सांभाळलं पाहिजे.
हां.
जर त्याला सांभाळलं तर काय होईल, त्याचा बुंदा लेअर म्हणजे मोठा होईल, बाकीचे पिल्ले मग त्यानंतर काढू काढू घ्यायचे. सुरुवातीची त्याची वाढ जर जास्त मोठ्या प्रमाणात व्हायला लागली का बाकीचे पिल्ले तेवढ्या स्पीडनं वाढणार नाही.
उत्पन्न मग वाढतं कसं मग खोडव्याचं?
नाही, आता खोडव्याचं उत्पादन जे आहे, खोडव्याचं उत्पादन थोडंसं ह्याच्यापेक्षा कमी किंवा जास्त थोडंफार येऊ शकते, परंतु खोडव्यात नियोजन जर करायचं म्हणलं तर खोडव्यामध्ये तुम्हाला सांगतो घड जे आहे, फणी जे आहे, फणीमध्ये संख्या कमी ठेवावं लागेल आपल्याला.
हां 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 हां.
आपल्याला पुढच्या पद्धतीत एक्सपोर्ट जर माल करायचं म्हणलं तर
खोडवा एक्सपोर्ट करायचं म्हणलं तर हां.
संख्या कमी ठेवावं लागेल, जेणेकरून 8-10च्या आतच असायला पाहिजेत, ज्यावेळेस आपल्याला ते क्वालिटी मिळू शकते असं.
तर एक्सपोर्ट होत.
हा, एक्सपोर्ट होते, काही अडचण नाही.
हां. तुला काय केळीबद्दल काय वाटतंय?
केळी पीक जे असं आहे, आता मी माझ्याकडे मिरची होती, तरकारीमध्ये पण मी बघितलं तरकारीत खर्च होतोय, त्यापेक्षा केळी फास्ट येते.
हां हां हां.
म्हणजे तेवढा खर्च केळीला जर केला तर अजून उत्पन्न पण चांगले येऊ शकते.
बर. हां. बर
आणि मला शेवटला साहेबांचा सल्ला मिळाला तरी आधीपासून जर ह्यांचा सल्ला मला भेटला असता तर अजून माझी बाग भारी आली असती, टॉपमध्ये आली असती.
बर. साहेब, दराचं गणित जुळत नाही, मग कुठला हंगाम असा कुठल्या याच्यात लागवड करायला पाहिजे?
नाही, आता कसं आहे, दर जर आपण बघितलं तर तुम्हाला सांगतो जून पासून केळीला दर कंटिन्यू राहतात.
हा.
फक्त काही पिरियड जर सोडला, समजा आता आपल्याकडे एप्रिल मे ला हार्वेस्टिंग आलं केळीचं, तर त्या टाइमला काय होते, शेतकऱ्याकडं थोडं उत्पादन कमी निघते आणि मागणी थोडी कमी असते. गरमीचं वातावरण असल्यामुळे केळीला मागणी कमी असते. बाकी तुमच्या
लागवड हंगाम चांगला कुठला वाटतो तुम्हाला?
जून ते 15 ऑगस्ट, 15 ते ऑक्टोबर पर्यंत खूप चांगलं.
जूनचा हंगाम चांगला, म्हणजे व्हायरस वगैरे
जून ते
15 ऑक्टोबर पर्यंत केळी लागण खूप चांगलं, त्याला दर व्यवस्थित मिळतो.
टेम्परेचर पासून
बर. तुम्ही आता ही बांधली केली म्हणजे वाऱ्यासाठी बांधली का?
25 रुपये, 25 रुपये, 25 हा वाऱ्यासाठी लय
बर
घडाचं वजन झाल्यानंतर पण ही झाड असं कलत होतं, त्यामुळे बांधून झाड असं टाईट करून घेतलेलं आहे, उंच करून खडं.
बर. 25 रुपये काय म्हटलं तुम्ही
25 रुपये ते 32 रुपये पर्यंत ह्या हंगामाला दर असतो.
या पिरियडला?
हा, या पिरियडला.
हा, म्हणजे मग जून.
आणि या पिरियडला खूप चांगले पैसे होते.
बर.
आणि जानेवारीपर्यंत मधली बी लागण त्याचे पैसे खूप चांगले होते.
हा, बर.
होय, तशी काही अडचण नाही.
कुठला मग पिरियड चांगला कुठला आता?
नाही, आपल्याकडे कसं टेम्परेचर उष्णता जास्त असते, मग ते उष्णतेतून आपल्याला रोपं वाचवायचं म्हणलं तर शेवटी निसर्गाच्या पुढे कुणाला नाही जाता येत.
बर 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 बर. हा,
तर जून पासून जर लावलं तर उष्णता कमी होईल, टेम्परेचर कमी होईल, म्हणजे त्या पिकाला वाढीसाठी वगैरे चांगलं होईल.
जून ते कुठपर्यंत चांगला काळ आहे?
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पर्यंत तुम्ही लावू शकता असं आहे.
बर. काका, आता समाधानी आहात का तुम्ही केळीमध्ये?
हे खूप समाधान आहे, खूप छान आहे, छान आहे, छान.
हा, बरं वाटलं का? एक्सपोर्ट झालंय सगळं तुमच्याकडे?
वडील जे करते तीच पण शेतकरी पिकं करतात.
हा
प्रत्येक शेतकऱ्यांना पीक बदलावं, नवीन मध्ये उतरावं, केळीसारखं पीक अवश्य घ्यावं आणि हे किती चांगलं पीक आणल तितके पैसे मिळतात.
हा हा. बरोबर.
20 लाखापर्यंत दीड दीड एकरात लोकांचे पैसे झाले यावर्षी. माझ्या मित्रांचे फोन येतात मला, सोनक्याचे, इथले करकमचे लोकांचे 22-22 लाखापर्यंत 32 रुपयेपर्यंत कटिंग होऊन गेलेलं आहे.
बर. हा, बरोबर.
हा, इतकं छान आहे.
तुमचं पण 16 लाख झाले 2.5 एकरात,
होय, छान आहे. हा,
16,68,000.
16,68,000.
सहज एवढे होतील पैसे, सहज अगदी.
हा, त्यामुळे
आणि आतापर्यंत मी द्राक्ष बाग बघितलो,
60 टन आपण धरलेला आहे.
हा 60.
ऊस बघितलो, सगळं बघितलो.
60 टनाचे 16,68,000.
हा हा
हा, मग कायच अडचण नाही साहेब. एक हिस्सा खर्च नाही, दोन हिस्सा तर उरत असलं तर कायच अडचण नाही.
हा.
हे अतिशय समाधान आहे आम्ही आहे ना. अजून सुद्धा शेतकरी ह्यात यावं माझ्यासारखे. आणि केळी लावून ही 45-46 तापमानाला सहन करायची ताकद आहे ती काय सुद्धा त्रास देत नाही.
बरोबर बरोबर.
लोक केळी दम खात नाही. मी डोळ्यानं बघितलं यंदा केळी एवढ्या उष्णता 45च्या पुढे तापमान गेलं त्यात सुद्धा एक नंबर होती केळी. आणि याला काय पाचट कोटी केलं, जरा थोडंफार 1-2 महिने काळजी घेतली तर अजून आपल्याला सहकार्य ते पाचट कोटीनं अजून सहकार्य करतंय शेत, तशी काहीच अडचण नाही.
काय अडचण नाही. हा. तर केळी पिकाला आता काय टेन्शन शेवट काय असतं, म्हणजे काळजी काय घ्यायला?
नाही नाही,
टेन्शन वारं वावटळच एवढं टेन्शन.
बर.
हा, निसर्गाचं फक्त भीती आला एवढंच.
निसर्गाचं.
हा
वावटूळ आलं, वारं आलं एका दिवसात जर पडती जास्त तेवढीच भीती जास्त, नाहीतर भीती ह्याची काय नाही.
हा हा.
नाही
कडेने तुम्ही तागाचं पण हे ताग पण लावू शकता, तुम्ही हे गिनीगोल पण लावू शकता.
गिनी गोल
बर, काळजी काय घ्यायला पाहिजे केळी पिकाला?
नाही, काळजी असं काय, सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही पोंगे भरणीवर भर दिला पाहिजे.
बर.
कारण केळीचं कसं असते, केळीत म्हणजे खोड नसते, थोडक्यात समजून घ्या, खोड बिलकुल नसते, हे सगळे जे आहे ते पान आहेत. त्याच्यामुळं पोंगे भरणीला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. आपल्याला पान म्हणजे झाडाचं स्वयंपाकघर आहे, बरोबर आहे.
बरोबर
पान कसं हिरवं राहील आणि पान हेल्दी निरोगी राहील तेवढं आपल्याला जपायचे. खोड असं, कारण आता जे वारं वावटळ जे म्हणतो, कारण ह्याला खोड नसल्यामुळे ते मोडून पडण्याचे चान्सेस वगैरे हे जास्त असतात.
बरोबर.
तर तिथं आपण कडनं जर समजा गिनी गोल वगैरे हे असे गवतासारखे जर लावलं तर आतमध्ये डायरेक्ट वारं स्प्रेड करत नाही आणि
झळ येत नाही.
बरोबर, हां,
वारं आतमध्ये घुसल्या नसल्यामुळे काय तेवढा हानी होणार नाही. शेवटी आपल्याला केळ एकूण एका झाडाला बांधावंच लागणार आहे, कारण घडाचं वजन जे आहे एका 25, 30, 40-40 किलो पर्यंत घड असल्यामुळे ते कुठल्याही साईडला मोडू शकतात, नुकसान होऊ शकते.
बरोबर.
तर ह्यासाठी थोडंसं त्या झाडाचा दुसऱ्या झाडाला, दुसऱ्या झाडाचा तिसऱ्या झाडाला सपोर्ट देणं हे गरजेचं आहे. कारण काही दिवसापुरतं आपल्याला शेवटचे 2-2.5 महिने, कारण शेवटच्या पिरियडला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
तर मंडळी, आपण पाहिलं हे मिरजे काका आणि त्यांचा चिरंजीव वैभव यांनी त्या ठिकाणी केळी लावण्याचा प्लॅन केला आणि तो प्लॅन सक्सेस झाला. 2.5 एकरामध्ये 16,80,000च्या आसपास उत्पन्न त्या ठिकाणी होईल आणि जी राहिलेली घड आहे ती लोकल मार्केटला देतील. दर चांगला मिळाला तर 16 लाखाच्या पुढे त्या ठिकाणी उत्पन्न क्रॉस होईल, 17-18 लाखापर्यंत उत्पन्न जाईल. या ठिकाणी केळी पिकाला धरतीकर फर्स्ट कंपनीचे जे अधिकारी केंद्रे साहेब यांनी यांना दोघांना सहकार्य केलं. सुरुवातीला प्लॉट गेला होता, पण 3 महिन्यामध्ये प्लॉटने उभारी घेतली आणि अशी भन्नाट उभारी घेतली की मिरजे कुटुंबाचा हा प्लॉट इराणला त्या ठिकाणी मंडळी एक्सपोर्ट झाला. किती रेट मिळाला तुम्हाला?
28 रुपये.
पहिला पहिला 28 रुपये मिळाला, आता 26 रुपये 50 पैसे दुसऱ्या लॉटला.
म्हणजे 26 ते 28 रुपयाच्या दरम्यान त्यांना रेट मिळाला. त्यामुळे मिरजे काका फार आपल्या केळी पिकामध्ये समाधानी. द्राक्ष मोडून या ठिकाणी केळी लावली, आता पलीकडे ऊस आहे, तोही ऊस मोडून त्या ठिकाणी केळी लावण्याचं काम आता मिरजे काका करणार आहे आणि त्याही पिकामध्ये केंद्र साहेबांच्या मदतीने चांगलं उत्पन्न घेणार आहे. मंडळी, शेतीविषयक असेच व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.